आरक्षण भेटलं या गोष्टीमुळे खूप आनंद झाला आम्हाला, म्हणून आम्ही त्यांचे आभार मानायसाठी हा Vlog चालू केला.
खूप आनंद झालेला आहे.
तर त्यांचे मनापासून खूप आभार.
हा, आज मराठी जिंकले आणि माननीय Manojjarange यांच्यामुळे आज मराठी जिंकले.
मग ते एकदम खूप अभिमानाची गोष्ट आहे की त्यांचे कष्ट पण खूप होते की ते आपल्याला आरक्षण पण भेटलं.
खूप गोष्ट आहे, बरोबर आहे, अभिमानाचीच गोष्ट आहे. हो. दोन.
बघा, आम्ही तीच न्यूज लावून बसलेलो आहे बघा. तेच आम्ही अजून लावून बसलेलो होतो, तेच आम्ही बघत.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज मी बनवती आहे आप्पे, इन्स्टंट आप्पे. तर ॲक्च्युली हा रवा आहे, बारीक रवा आणि पोहे, पोहे आणि दही घालून मी हे वाटलेलं आहे मिश्रण, आणि हे यात घालून मी इन्स्टंट आप्पे बनवते. आता इन्स्टंट आप्पे आत्ता का बनवते का तर आज आर्यन दादाला अजिबात भाकरी आणि भाजी खायची इच्छा नाही आहे, म्हणून तो मला म्हटलं मम्मी मला खायचेत आप्पे. तर म्हटलं ठीक आहे चल. आणि तुम्ही या बॅटरनी आप्पे आणि डोसे दोन्ही बनवू शकता. तर आर्यन,
मस्त करते एकदम कर. बरं ते सगळं जाऊन दे, मी काय म्हणतो, आपल्या मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप म्हणजे खूप.
हा हो, खूप म्हणजे आज दिवाळीच आहे.
आज श्री 22 तारखेला जशी दिवाळी झाली तशी आज मराठ्यांची पण दिवाळी आहे.
हा, दिवाळीच आहे हो.
दिवाळी आहे मराठ्यांची पण आज.
आज मराठी जिंकले आणि माननीय Manojjarange यांच्यामुळे आज मराठी जिंकले. आणि महाराष्ट्र हा जसं मी नेहमी म्हणते की महाराष्ट्र हा मराठ्यांचाच आहे, त्यामुळे मराठ्यांना आरक्षण देणं गरजेचंच होतं. आणि आपली फौज फाटाच इतकी मोठी आहे की ते आरक्षण देऊच कसे शकत नाही.
4 कोटींपेक्षा जास्तचा ताफा जो Mumbai ला निघाला होता तो विजयी होऊन आता आपल्या आपल्या घरी जाणार, आपल्या आपल्या गावात जाणार व जल्लोष थाटात करणार.
जल्लोष थाटात साजरा करणार. आणि मराठ्यांबरोबरच जसं OBC किंवा इतर जाती जे होते तेही त्यांनीही आपल्याला खूप सपोर्ट केलेला आणि खूप छान वाटतंय की आज की आपल्याला आरक्षण मिळालंय.
खूप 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 आम्हाला मनापासून जायची इच्छा होती तिकडं, पण काही कारणास्तव आम्हाला म्हणजे जाता आलं नाही, कारण तर आम्हाला पण मोर्चामध्ये जायचं होतं. आम्ही फुल प्लॅन केलं होता की जायचं नाही का, काय पण होते. जेव्हा पुण्यात Morcha आला होता तेव्हाच आम्ही जॉईन करणार होतो, पण काही कारणास्तव आम्हाला जाता आलं नाही, तेच झालं.
हो, नाही जाता आलं. हो बरोबर आहे.
रात्री 3 वाजता ते GR आलता, GR आलता की बाबा सगळे तुमचे अटी, हा अटी मान्य केले जातील आणि केले गेलेत असं.
GR आलता. हो हो, मागण्या मान्य, सगळे मागण्या गेलेत. हो
आणि सकाळी आपले माननीय Manojjarange पाटील यांनी आपलं उपोषण सोडलं एकनाथ शिंदेजींच्या हातून.
हो हो, खूप गोष्ट आहे, बरोबर आहे, अभिमानाचीच गोष्ट आहे.
मग ते एकदम खूप अभिमानाची गोष्ट आहे की त्यांचे कष्ट पण खूप होते की त्यांनी उपोषण केलं मागच्या
हो, आमरण उपोषण केलं होतं त्यांनी.
टायमाला उपोषण केलं, त्यात त्यांची जी स्थिती होती त्याच्यामुळं तर काही झालं नाही, म्हणजे त्याच्यामुळं तर आपल्याला काय आरक्षणाचं एवढं काही सरकारने लक्ष दिलं नाही.
नाही दिलं. हो, सपोर्ट म्हणजे जवळजवळ अख्खा देश आपला जो महाराष्ट्र राज्य आहे ते अख्खा महाराष्ट्र राज्य सपोर्ट करत होता.
लोक तर खूप सपोर्ट करत होते.
पण ठीक आहे, चला जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आज आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे आणि खूप आनंद आहे.
एका आवाजावरती 13 लाख लोक जमा झालते एट अ टाइम त्यांच्यापाशी. आणि जेव्हा ते Mumbai ला जसे जसे पाऊल वाढवत होते तसे तसे हजारो पब्लिक वाढवत होती.
4 कोटी Mumbai ला पोहोचेपर्यंत 4 कोटी
3 कोटींचा आकडा त्यांनी सांगितला होता, पण 4 कोटींपेक्षा जास्तचा आकडा.
हा जास्त मराठा एकवटले तिकडे आणि खरंच मराठ्यांची ताकद कळली सरकारला की ते कधी आपल्या आता नादीलाच नाही लागणार.
हा, सरकार आपल्या कधी आता नादीला नाही लागू शकत. तर खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे की बाबा आज आपल्याला आरक्षण भेटलंय एवढ्या कष्टांनंतर, एवढ्या ह्याच्यानंतर.
गोष्ट आहे, खूप खूप प्रचंड आनंदाची गोष्ट आहे. हो,
तर जेवढे पण आपले तिकडं हे गेलते, मराठी बांधव गेलते, त्यांचे आम्ही खूप आभार मानतो.
नंतर आपण मराठी हा
Manojjarange Patil यांचे
माननीय Manojjarange Patil यांचे मनापासून आभार आहे.
आभार. जेवढे पण आपले जे मराठी बांधव गेलते त्यांचे पण खूप आभार मानतो.
त्यांनी जे आपल्या आणि त्यांनी जे आपल्यासाठी केलं, म्हणजे ते आपले दुसरे शिवराय होऊन लढले. आपले असं म्हणायचं की आपल्या नशिबात शिवरायांचं सुख दिसलं.
पुनर्जन्म शिवरायांचा दिसला, तर खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हा, हो,
तर आपल्याला आरक्षण पण भेटलं.
दोन
बघा, आम्ही तीच न्यूज लावून बसलेलो आहे, बघा. तेच आम्ही अजून लावून बसलेलो होतो, तेच आम्ही बघत होतो आणि आरक्षण भेटलं या गोष्टीमुळे खूप आनंद झाला आम्हाला.
खूप आनंद झालेला आहे.
म्हणून आम्ही त्यांचे आभार मानायसाठी हा ब्लॉग चालू केला. तर त्यांचे मनापासून खूप आभार,
हा, तर आम्ही हा व्हिडिओ ऍक्च्युली चालू केला की आपल्या मराठी सर्व मराठा समाजाला आणि मराठा बांधवांना, तसंच ज्यांनी आपल्याला खूप सपोर्ट केलाय त्या सर्व बांधवांचे आज आभार मानायला आपल्याला खूप भरभरून मदत केलेली आहे आणि त्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. आणि आज आपण खरंच जिंकलो आहोत, जग जिंकल्यासारखं वाटतंय. तर हा Vlog मी आता इथेच एंड करते. भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि हा माझा Vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> सर्वांचे आभार.
खूप आभार मनापासून सर्वांचे.